नमस्कार मैत्रिणींनो, मी सुधाताई, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला दोन कलरचा कपडा वापरून एक छानशी ब्लाऊज डिझाईन करायची आहे. आणि इथे हा सिल्कचा कपडा आहे आणि हा ब्लाऊज मधला उरलेला कपडा आहे डिझाईनचा, याचा मोठा पॅच बनवून आपल्याला डिझाईन बनवायचा आहे. तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर आपण इथे मापे घ्यायला सुरुवात करूया. हा 36 इंच साईजचा ब्लाऊज आहे, तर याची फिटिंग आहे 9 इंच आणि पूर्ण रुंदी 10.5 आणि इथे उंची 13.5 आहे, तर मी इथे 14.5 ठेवले. गळा रुंदी 2.25 आणि मी ते शोल्डर 5.25 घेतले आणि मोंढा 6 इंच आणि 1.5 इंचावर मी गोलाकार देऊन घेतले. तर आता आपल्याला गळ्याची उंची पाहायचं आहे, तर इथे गळ्याची उंची आहे 10. आपल्याला इथे पट्टीने रेषा ओढून घ्यायचा आहे आणि या कापडाचा असा मोठा पॅच बनवायचा आहे आणि इथे दोन कलरचा ब्लाऊज शिवायचा आहे. इथे आता मी चौकोनी बॉक्स करून घेतले. तर इथे आपल्याला थोडासा म्हणजे मटका टाईपच आकार द्यायचा आहे गळ्याला, अशा पद्धतीने थोडासा बाहेरून असा मी गळ्याला आकार दिले. आणि आता आपल्याला इथे 1.5 किंवा 1.75 इंचावर एक खून करून घ्यायचा आहे पॅच बनवण्यासाठी, किंवा 2 इंचावर, म्हणजे आपला जो कपडा पॅच बनवायचा आहे त्याच्यावर अवलंबून आहे कमी जास्त. तरी मी इथे फक्त 1.5 इंचावर खून करून घेत आहे, 1.5 किंवा 1.75. तर मी इथे 1.75 वर करते, म्हणजे थोडासा बऱ्यापैकी होईल. आणि इथे पण 1.75 इंच. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला पॅच बनवायचा आहे मोठा. आणि आपण जशा पद्धतीने डॅश डॅश मध्ये आखून घेतलो तशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीचा आपल्याला पॅच बनवायचा आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अगोदर आतमधला हा मेन कपडा वेगळा ठेवून देऊ, आतमधला गळा कट करून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला कॅनव्हास पेपरवर आखून घ्यायचं आहे. कसं प्रत्येक जर गळ्याला आपण कॅनव्हास पेपर वापरलो डिझाईन बनवण्याकरता तर आपली डिझाईन छान बनते, त्यामुळे मी इथे कॅनव्हास पेपर वापरत आहे. तर आपल्याला पूर्ण मोठा पॅच बनवायचा आहे म्हणून मी पूर्णच इथे टाकून घेत आहे बरोबर. आणि आपल्याला इथे व्यवस्थितपणे टाचपिना लावून घ्यायचा आहे. वरच्या बाजूचं कॅनव्हास पेपर थोडंसं कट करून टाकू. हे पूर्ण ब्लाऊजच्या मापा इतकंच आपल्याला इथे कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. आता इथे जसा गळा आहे तशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचा आहे पेन्सिलने. आणि हे आपल्याला वेगळं ठेवून द्यायचं आहे. आणि इथे पण आपल्याला टाचपिन लावायचं आहे. आणि इथे पण आपल्याला 1.75 इंचावर आखून घ्यायचं आहे पॅच तयार करण्यासाठी.
आणि इथे गळ्याच्या बाजूला पण 1.75 इंचावर आखून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आता हा आतमधला पॅच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि हे पॅच आपल्याला जे मी हे दोन कपडे घेतले त्यावर टाकून घ्यायचं आहे. तर अगोदर आपल्याला अस्तर मेन कपड्यावर ठेवून शिलाई करून घ्यायचं आहे. तर मी इथे मेन कपडा अशा पद्धतीने टाकून घेते आणि त्यावर अशा पद्धतीने अस्तर टाकायचं आहे आणि फक्त आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बरोबर धरून. आता इथे आपला अस्तर मेन कपड्याला जोडून झालेला आहे. तर ही बाजूचा कपडा आपल्याला कट करून टाकायचा आहे. आता आपल्याला इथे कमरेचे म्हणजे पाठीचे टक्स मारून घ्यायचे. तर नेहमीप्रमाणे 4 इंच अंतरावर शोल्डर पासून मध्ये काढून या बाजूने पण तशा पद्धतीनेच आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. आणि मैत्रिणींनो, प्रत्येक वेळेस मी कमरेची पट्टी पूर्ण अस्तर जोडून झाल्याच्या नंतर बसवीत होते. यावेळेस आपल्याला पूर्ण पॅच बसविल्याच्या नंतर पट्टी लावायचं आहे. तर इथे हे जे दोन आपले तुकडे आहेत ते आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत. म्हणजे कशा पद्धतीने आपला पॅच बसतो तशा पद्धतीने आपल्याला जॉईंट करायचे आहेत. आणि इथे आपल्याला एक दाब टीप पण देऊन घ्यायचं आहे.
आणि आपला पॅच बसतो का आपल्याला इथे पाहायचा आहे. आणि इथे आपल्याला हा पॅच प्रेस करून घ्यायचा आहे नेहमीप्रमाणे. कसं प्रेस केलं की थोडंसं कॅनव्हास पेपर मेन कपड्याला चिटकून बसतो, त्यामुळे आपल्याला इथे प्रेस करायचं आहे. चमक बाजू आतल्या बाजूने. आणि ह्या पॅचची पूर्ण उंची आहे म्हणजे 13.5 इंच ब्लाऊजची उंची आहे, तेवढाच आपण पॅच बनवलेला आहे, पूर्ण गळ्यापुरता नाही, त्यामुळे थोडंसं कॅनव्हास पेपर पण जास्तीचा लागला आणि आपल्या डिझाईनच्या कपड्याला पण डिझाईन बनवायच्या जोड द्यावं लागलं. मैत्रिणींनो, आता आपल्याला ह्या पॅचला चहू बाजूने शिलाई करून घ्यायचं आहे. तर इथे मी चहू बाजूने शिलाई करून घेते. परत या बाजूने पण आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे बाजूचा कपडा आपल्याला कट करायचा आहे आणि कपडा थोडासा ठेवायचा आहे, कारण की आपल्याला इथे पाव इंच मुदडून घ्यायचा आहे, कारण की हा कपडा खूपच सुळसुळ आहे, म्हणजे लेस लावल्याच्या नंतर दोरे निघू नये म्हणून मी इथे थोडंसं पाव इंच ठेवून कट करत आहे. आणि गळ्याच्या आतमधला कपडा पण आपल्याला बरोबर कट करून घ्यायचा आहे. आणि इथे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे इथं, म्हणजे हा कपडा बरोबर मुदडला जातो, त्यामुळे अशा पद्धतीने मुदडून घ्यायचा आहे, कारण की हा कपड्याचे दोरे धागे खूप निघतात, त्यामुळे मी इथे मुदडून घेत आहे, म्हणजे त्यावर लेस लावल्याच्या नंतर धागे निघणार नाहीत त्यामुळे.
तर इथे आपला पॅच तयार झालेला आहे. तर आपल्याला इथे उलट्या बाजूने पॅच टाकून घ्यायचा आहे आणि सोयशा बाजूने आपल्याला पलटी करायचा आहे. तर मी इथे अशा पद्धतीने बरोबर ठेवून इथे आपल्याला बरोबर टाचपिना लावून घ्यायचा आहे आणि इथे पण व्यवस्थितपणे बघून घ्यायचं आहे, म्हणजे पॅच आपला वाकडा बसणार नाही गळ्याच्या बाजूला. आणि आता आपल्याला इथे शिलाई करून घ्यायचं आहे पॅचला बरोबर ठेवून अशा पद्धतीने. बरोबर खाल्ला मेन कपडा कंचनखानी येत आहे का बघून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. काय काय वेळेस काय होतं, फक्त कॅनव्हास पेपरचाच कपडा वर येतो, त्यामुळे खाल्ला वरला भाग आपल्याला बघून घेऊनच शिलाई करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता इथे आपल्याला टाचपिना काढून ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे ते नेहमीप्रमाणे, म्हणजे आपला गळा बरोबर पलटी होतो, त्यामुळे मी इथे कात्रीने कट्स मारून घेत आहे गळा पलटी करण्यासाठी. गळ्याचा देखील इथे गोल आकार आला पाहिजे. कट्स मारताना आपल्याला काळजी पण घ्यायला पाहिजे, कारण की म्हणजे आपण जे शिलाई केलेली असतो गळ्यावर त्यावर कातर जाऊ नये म्हणून आपल्याला अशा पद्धतीने काळजीने कट्स मारायचे तर. आणि इथे बरोबर पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे हा पॅच सोयशा बाजूने जातो, त्यामुळे अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचं आहे. म्हणजे नेहमीपेक्षा हा वेगळा गळा आहे, म्हणजे कसं पॅच मोठा आहे पूर्ण. आणि ही मी डिझाईन कधी बनवले नव्हते म्हणून यावेळेस डिझाईन बनवा म्हणून विचार केले. अशा पद्धतीने मध्ये आतमध्ये ढकलून घ्यायचं आहे. यावर आपल्याला प्रेस पण करता येतं. अशा पद्धतीने व्यवस्थित हाताने व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि यावर आपल्याला आता शिलाई करून घ्यायचं आहे. आणि इथे बाजूने पण आपल्याला शिलाई करायचं आहे.
आता इथे आपल्या पॅचला शिलाई मारून झालेली आहे. आता आपल्याला लावायची आहे कमरेची पट्टी, कारण की पॅचमुळे मी कमरेची पट्टी नंतर लावायचं ठरवले. तर इथे आपल्याला कमरेच्या पट्टी इतका कपडा कट करून घ्यायचा आहे आणि इथे बरोबर आपल्याला 2 इंचाची पट्टी काढून घ्यायचं आहे. एक शिलाई करून घ्यायचं आहे. आणि त्या अगोदर मैत्रिणींनो आपल्याला लेस लावून घ्यायचं आहे आणि लेस लावल्यावर आपल्याला कमरेची पट्टी बसवायची आहे. म्हणजे लेस देखील आपली कमरेच्या आतमध्ये जाते, त्यामुळे मी ती अगोदर एक छोटी एक गोल्डन कलरची लेस लावत आहे. आणि लेस छोटी आहे पण आपल्याला इथे दोन्ही बाजूने शिलाई करायचं आहे, कारण की लेस व्यवस्थित बसते त्यामुळे. आता इथे मैत्रिणींनो मी 2 कलरची लेस घेतले, एक म्हणजे गुलाबी आहे आणि एक गोल्डन आहे. तर मी इथे जे छान दिसेल तेच लेस लावणार आहे. मला वाटते गोल्डन पेक्षा गुलाबी कलरची छान वाटते, म्हणून मी ही गुलाबी कलरची लेस लावत आहे. आणि ते कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे भाग कमरेच्या पट्टीमध्ये जातो. आणि इथे आपल्याला डबल शिलाई करायचं आहे. आणि इथे कमरेच्या भागाकडून लेस लावायचा आहे, म्हणजे बरोबर लागली जाते. आता आपल्याला इथे कमरेची पट्टी लावायचं आहे.
म्हणजे ही जी लेस आपली लावलेली आहे ती आतमध्ये जाते, त्यामुळे मी नंतर कमरेची पट्टी लावत आहे. त्यावर आपल्याला एक दाबटीप द्यायचा आहे. आणि इथे मुदडून आपल्याला 5 नंबरची शिलाई करून घ्यायचं आहे हात शिलाईसाठी. आता इथे आपली कमरेची पट्टी पण पूर्ण लावून तयार झालेली आहे. आता आपले राहिलेले आहेत लटकन, तर मी ते लटकन आता बनवित आहे. तर मैत्रिणींनो, इथे दोन कलरचा कपडा वापरून मी इथे लटकन बनवत आहे. तर मैत्रिणींनो, इथे अशा पद्धतीचे आपले लटकन छानपैकी तयार झालेले आहेत. तर हे लटकन आपल्याला 3 इंच अंतरावर खून करून व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे. शोल्डरपासून इंच पट्टी लावून 3 इंचावर एक खून करून घ्यायची आहे. तर इथे अशा पद्धतीने आपला डिझाईनचा गळा मोठा पॅच लावून तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, ही माझी डिझाईन कशी वाटली ते मला जरूर कमेंटमध्ये कळवा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझे असे साधे आणि सोपे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.